शनिवारवाड्यासमोर नमाज पढण्याचा कथित व्हिडिओ व्हायरल, घटनेनं मोठी खळबळ. पुण्याच्या शनिवारवाड्यासमोरील उद्यानात मुस्लिम लोकांमार्फत नमाज पढण्याचा एक कथित व्हिडिओ व्हायरल झाल्याने खळबळ उडाली आहे. या व्हिडिओमुळे शांत असलेल्या पुण्यात खळबळ उडाली आहे. हा प्रकार समाज माध्यमात व्हायरल करण्यात आलेला आहे. इंस्टाग्रामवर या संदर्भात एक कथित व्हिडिओ व्हायरल होतो आहे. आता निरनिराळ्या चर्चा त्यामुळे होत आहेत. हा प्रकार नेमका कसा आणि कधी घडला याविषयी तर्कवितर्क केले जात असून या संदर्भात आता हिंदू संघटनांनी विरोध केल्याचे पुढे येत आहे. पुण्याच्या प्रसिद्ध ऐतिहासिक शनिवारवाड्याच्या आतील बाजूला मुस्लिमांना धार्मिक कार्य करत नमाज पठण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. या घटनेनंतर आता पतित पावन संघटनेच्या वतीने शनिवारवाड्यात शिववंदना केली जाणार असल्याने शनिवारवाड्याच्या प्रवेशद्वारावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला गेला आहे. यापूर्वी सारस्वत बाग येथे अशाच प्रकारे मुस्लिमांनी नमाज पढण्याचा कार्यक्रम केला होता असा आरोप करण्यात आलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.